नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. धातुसु दिठ्ठोसी दिठ्ठो होती जिनो, हे आपण मागच्या चॅप्टरमध्ये बघितलं. चॅप्टर नंबर 16-17 मध्ये कशा प्रकारे भारतातून जम्बूद्वीपातून बुद्धांचे धातू आता लंकेमध्ये आलेत आणि कशा प्रकारे इंद्राने सुद्धा धातू दिलेत बुद्धांचे, आणि त्याचबरोबर बुद्धांच्या अख्खक्क धातूवरती एक स्तूप बनवण्यात आलं. ही स्तूपाची प्रतिकृती तुम्ही बघत आहात साईडला फोटो, तसं स्तूप त्या ठिकाणी बनण्यात आलं. नंतर आपण चॅप्टर नंबर 16-17 मध्ये बघितलं कशा प्रकारे स्तूप बनलं. नंतर पूर्ण स्टोरी आपण मागच्या चॅप्टर मध्ये बघितले. हे महावंशाची सिरीज बरेच लोकांना आवडत आहे, पसंत होत आहे, खूप सारा लाभ होत आहे, श्रद्धा उत्पन्न होत आहेत. सगळ्या श्रोत्यांचा खूप खूप धन्यवाद, खूप खूप साधुकार आहे. अशाच प्रकारे उरलेले आपले 18, 19, 20 चॅप्टर आपण बघणार आहोत. आजच्या चॅप्टर मध्ये आपण बघू महाबोधी गहन वर्णन. कशा प्रकारे महाबोधी आता भारतातून जम्बूद्वीपातून लंकेमध्ये येईल हे चॅप्टर नंबर 18 आणि 19 मध्ये सांगितले. कशा प्रकारे आली आहे आणि कशा प्रकारे तिथे एका महाबोधीपासून किती महाबोधी बनले आणि मग ते कुठे कुठे लावण्यात आली, मेन महाबोधी कुठे, हा सगळा प्रवास आपण बघू. त्याचबरोबर संघमित्रा थेरी हे घेऊन येत आहेत आणि खूप साऱ्या आणि अजून काही थेरी त्यांच्यासोबत येत आहेत. त्याचबरोबर आता इथे भिक्षुणी संघ श्रीलंकेमध्ये बनणार आहे, ते आपण बघू चॅप्टर नंबर पुढे 19 मध्ये. आणि चॅप्टर नंबर 20 मध्ये शेवटी बघू की कशा प्रकारे देवानंद पियतिस्स यांचा पूर्ण कार्यकाळ संपतोय, नंतर महेंद्र भंते हे परिनिब्बाणाला जात आहेत, मग काही वर्षानंतर संघमित्रा थेरी हे परिनिब्बाणाला जात आहेत, मग त्यांचं परिनिब्बाण कसं झालं, मग तिथे कसे स्तूप बांधण्यात आले, हे आपण पुढच्या 18, 19, 20 चॅप्टर मध्ये बघणार आहोत. मित्रांनो, या पुढच्या 3 चॅप्टर मध्ये जेवढं महावंश आपल्याला शिकायचं होतं तेवढं आपण कव्हर करणार आहोत. हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतायत नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर यातून काही लाभ होत असेल तर नक्कीच इतरांपर्यंत त्याला शेअर करा. त्याचबरोबर धम्मसंघांची धम्म यात्रा श्रीलंकेला जात आहे मे महिन्यामध्ये, ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की तयारी करा. जे काही स्थळं या ठिकाणी आपण बघितले त्यापैकी खूप सारे स्थळं आपण लंकेमध्ये बघणार आहोत. की धम्म यात्रा असेल, बुद्धांच्या धातूंचे दर्शन होतील, धातू स्तूपाचे दर्शन होतील. आता चॅप्टर नंबर 18 आपण आता बघत आहोत. ठीक आहे, 18वा हा चॅप्टर आहे महाबोधी गहन. ठीक आहे, आता होतं काय की इथे आता महाबोधी थेरींच आणापेतून महापती थेरेन वृत्त वचनां सरमानो सके घरे. आता इथे गाथा नंबर 1, 2, 3, 4 मध्ये राजाला असा विचार येतो की भंतेजी एकदा म्हटले होते की संघमित्रा थेरींना आपण जम्बूद्वीपातनं लंकेमध्ये बोलू आणि त्याच्यासोबत संघमित्रा थेरी हे महाबोधी सुद्धा आणतील, हे राजाला आठवलं. आणि म्हणून तेव्हाच वर्षावास चालू असताना खूप सारे राजाचे मंत्री असतात, ते राजाला सल्ला देतात की असं असं आपण केलं पाहिजे. मग राजा काय करतो, आपल्या बहिणीच्या मुलाकडे जातो, अरिष्ठ त्याचं नाव आहे, अरिष्ठ नाव त्यांच्याकडे जातो आणि त्यांना विनंती करतो की तात, की तुम्ही तुम्ही जाऊ शकतात का सखी ससी की तुम्ही धम्मा अशोक यांच्याकडे म्हणजे सम्राट अशोक यांच्याकडे तुम्ही जाऊ शकतात का आणि तिथे जाऊन त्यांना महाबोधी यांना आणण्यासाठी संघमित्रा थेरी यांना विनंती करू शकतात का, असं अरिष्ठ यांना देवानां पियतिस्स राजा सांगतो. पुढे राजा म्हणतो, राजाचा भाचा म्हणतो की हो मी जाऊ शकतो. सखी सामी अहंग देव आनेतुम तंग दुवेदतो, या दोघांना आणण्यासाठी मी त्यांना विनंती करण्यासाठी मी जाऊ शकतो, पण इथं आगतो तिकडनं आल्यानंतर पब्बजितुंग सचे लभी लच्छामी मानद, मला जर तिकडनं आल्यानंतर तुम्ही प्रवज्जित होण्यासाठी जर तुम्ही माझी इच्छा पूर्ण करत असाल तरच मी जाईल, अशी एक अट ठेवून म्हणा किंवा इच्छा व्यक्त करून राजाचा भाचा तिथे जाण्यासाठी होकार देतो. एवं होतो ती वत्वान की हो, राजा म्हणतात हो असंच होईल, काळजी करू नका, असंच होईल. आणि त्याच दिवशी त्यांना लंकेपासून जम्बूद्वीपाला जाण्यासाठी भारतामध्ये येण्यासाठी जे बंदर होतं त्या ठिकाणी नावेमध्ये बसवलं आणि भंतेंच्या थेर अधिष्ठान योगतो, भंतेंच्या अधिष्ठानाने भंतेंच्या इच्छेने काय झालं, निखंत दिवस एव, ज्या दिवशी तो निघाला ना त्याच दिवशी ते पटनाला पोहोचले. ठीक आहे, पाटलीपुत्राला पोहोचले. कसं, रम्म पुप्प वरंग अगा. आपण मागे बघितलं कशा प्रकारे राजाचे मंत्री जे धम्माशोक यांना भेटायला गेलेत, त्यांना जम्बूकोल म्हणजे आजचं जाफना जे श्रीलंकेचं आहे तिथून तंबलिप्ती म्हणजे ओडिशाच्या एका बंदरगावावर जाण्यासाठी 7 दिवस लागायचे, तिकडनं पटनाला जायला 7 दिवस लागायचे, एकूण हा 14 दिवसांचा प्रवास. पण ज्या दिवशी आज हा अरिष्ट निघालेले आहेत, अरिष्ट निघालेले आहेत, त्याच दिवशी भंतेंच्या अधिष्ठानाने, भंतेंच्या इद्धीने म्हणा, ते त्याच दिवशी आता पुप्पवरंग म्हणजे पाटलीपुत्राला पोहोचलेले आहेत, आजचा पटनाला पोहोचलेले आहेत. नंतर आता इथे राजाची जी वहिनी आहे अनुला देवी, ही आता 500 उपासिकांसोबत, आता हे सगळे स्वतःपन्न झालेले समजा, बरोबर, आपण लास्ट टाइम बघितलं स्वतःपन्न झाले, सगळे कामे पण झाले, आपण लास्ट टाइम बघितलं. आता हे सगळे 10 शिलाचं पालन करून अंगावरती काषाय वस्त्र धारण करून हे आता आम्हाला थेरी संघमित्रा येतील आणि ते आम्हाला पबज्जा देतील अशी ते आता वाट बघतायत, पेखंती, बरोबर, ते आता वाट बघतायत. आणि म्हणून नगराच्या एका ठिकाणी विहाराच्या जागेमध्ये राहून ते तिथे आता वास करतायत, तिथे राहतायत, बरोबर. आणि मग पुढे याच ठिकाणी एक विहार बनवण्यात आलं आणि त्याला मग पुढे उपासिका विहार होती, उपासिका विहार असं नाव कालांतराने पडलं, असं आपल्याला गाथा नंबर 10, 11, 12 मध्ये पडतं. त्याचबरोबर भगनीयो महारिठ्ठो धम्मा अशोकस्य राजिनो अपेत्वा राजसंदेशं थेर संदेशं ब्रूहि. आता त्या दिवशी अरिष्ठ त्या ठिकाणी राजाकडे पोहोचले, धम्माशोक यांना भेटले आणि जे राजाने सांगितलं, जे भंतेंनी सांगितलं, सगळं त्यांनी आता धम्माशोक यांना सांगितलं. नंतर भातु जया सहायस रयोते राजकुंजर आकांकमाना पप्पचंग निच्चंग वसती संयता संघमित्तं भिक्खुनिं तं पब्बाजेत्तुं विसज्जय तायसतिं महाबोधी दक्षिण साखमेवंच. आता सगळं सांगतायत की आमच्या राजाची जी भावाची बायको आहे ना, आकांकमाना पपज्जंग, ती आकांक्षा करते की त्यांना प्रवज्जा भेटली पाहिजे म्हणून, आणि ते तिथे राहण्याची ती इच्छा करतायत. त्याचबरोबर संघमित्रा थेरी यांना सुद्धा पाठवा महाबोधी घेऊन, महाबोधीची दक्षिण शाखा म्हणजे राईट वाली शाखा घेऊन, उजवीकडची फांदी घेऊन तुम्ही संघमित्रा यांना पाठवा, कारण की त्याचबरोबर लंकेमध्ये धम्म सुद्धा प्रतिष्ठित होईल आणि भिक्षुणी संघाची स्थापना देखील त्या ठिकाणी करायची आहे. अशी याचना, अशी विनंती अरिष्ट या ठिकाणी आता धम्माशोक यांच्याकडे करतायत. नंतर मग आता अरिष्ठाने जी गोष्ट धम्माशोक यांना सांगितली तीच गोष्ट आता संघमित्रा थेरी यांना पण सांगितली. मग संघमित्रा थेरी आता राजाकडे जात आहेत, त्यांना सुद्धा असं सांगतायत. पण आता राजाचे दोन मुले समजा संघमित्रा आणि महेंद्र, महेंद्र ऑलरेडी संघामध्ये गेल्यानंतर आता लंकेमध्ये गेलेले आहेत. या ठिकाणी आता आपल्या डोळ्यासमोर आपली मुलगी संघमित्रा जरी भिक्षुणी आहे पण एक मुलीचा भाव आहे, बरोबर, एक प्रेम आहे. आणि ते आता राजाला कळते की संघमित्रा पण आता लंकेला जाईल, तर राजाला थोडासा दुःख होतोय, थोडासा तो एक पितृभाव वरती येतोय. आणि राजा म्हणतो, राजा आह राजा तुवंग अम्मंग अपस्तंतु कथं अहं सोकं विनोदयिष्यामि पुत्तनत्त वियोगंच, की माझ्या आता मी कोणाला बघेल, हे अम्मा, हे माझ्या मुली, मी कोणाला बघेल, माझा पुत्र पण गेला, माझा नातू पण गेला, आता तू पण जाशील, हा वियोग मला सहन होणार नाहीये, हा शोक मला सहन होणार नाहीये, असं अपस्तंतो तुम्ही तिघं आता मला दिसणार नाहीये, असं राजा त्या ठिकाणी आपल्या मुलीला म्हणजे संघमित्रा थेरी यांना म्हणतात. आणि त्याच्यावर संघमित्रा थेरी म्हणतात, आह सामे महाराज भातुनो वचनं गरु पब्बाजनीयाच बहु गंतव्यं तत् देन, की भातुनो वचनं गरु, भावाचं म्हणणं खूप महत्वाचं आहे, बरोबर. जसं महेंद्र भंते म्हणतात की इथे आता महाबोधी पण येणार आहेत, त्याचबरोबर इथे भिक्षुणी संघाची स्थापना होण्यासाठी संघमित्रांना येणं गरजेचं आहे. तर हे भावाचं म्हणणं फार महत्वाचं आहे. त्या ठिकाणी भरपूर लोकांना पब्बजा घ्यायची आहे आणि तिथे मी गेलं पाहिजे, गत्तब्बंग तत्थ ते न मे, तिथे मी गेलं पाहिजे राजा, असं ते समजावून आपल्या पित्याला सांगतायत. गाथा नंबर 19, 20, 21, 22 पर्यंत आपल्याला अशी माहिती मिळते की राजा आता विचार करतोय की महाबोधी लंकेला पाठवायची की नाही, पण कशी पाठवायची, मग ती फांदी कशी कापायची. त्याला विचार येतात, सत्थ घात मनारहा महाबोधी महिरुहा कथनुं साकं गणिस, की कशा प्रकारे मी त्या फांदीला कापू असा विचार येतो. मग खूप सारे राजाचे मंत्री असतात, अमच्च असतात, मग त्यांच्या बोलण्यावरून राजा काय करतो, संघाला बोलवतो. तिथे मोगलीपुत्र तिस्स भंते असतात, त्यांना भोजनदान वगैरे केल्यानंतर त्यांना विचारलं जातं, भंते लंकं महाबोधी वगैरे, ठीक आहे. मग थेरो मोगलीपुत्तोसो पेसे तब्बाती भासिय, ते म्हटले भासिय, ते म्हटले की हो पाठवले पाहिजे, पेसे तब्बाती, तुम्ही महाबोधी लंकेला पाठवली पाहिजे. मग कदंग महा अधिष्ठानम पंचकं पंचचक्षुना, मग भगवंतांनी जे महापरिनिब्बाण शय्येवरती असताना जे 5 प्रकारचे संकल्प किंवा विचार त्या ठिकाणी केले होते ते आता भंते मोगलीपुत्त तिस्स आता राजाला सांगतायत की कशा प्रकारे महाबोधी लंकेमध्ये जाईल, मग असं यमक पटिहार करेल वगैरे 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 पूर्ण सांगितलं. ते ऐकून राजा तुस्थित्वा, राजा खूप शांत झाला, खूप प्रसन्न झाला. ठीक आहे, बघ आता राजा कसं करतो. आता राजाने आता महाबोधी पाठवण्यासाठी विचार केला आणि तयारीला लागला. काय केलं राजाने? सत्य योजनिकं मग्गं, पाटलीपुत्र त्याच्या राजमहालापासून जो महाबोधीपर्यंतचा एक रस्ता होता, बरोबर, 7 योजनपर्यंतचा, एक योजन म्हणजे जवळपास 12 किलोमीटर काहीतरी, 12 7 84. तर आता पण आपण बघितलं तर पटना ते महाबोधीचं अंतर जवळपास 118 किलोमीटर काहीतरी आहे. तर नक्कीच राजाचा महल थोडा खाली असेल समजा, तर 84 ते 90 किंवा 100 किलोमीटरच्या आसपासचा तो रस्ता असला पाहिजे त्यावेळेचा. त्याने तो पूर्ण रस्ता बनवला, त्याची साफसफाई करून म्हणा, त्याला सुशोभित करून त्याला करण्यात आलं. मग आता महाबोधी न्यायची लंकेला, मग कसं नेलं जाईल बाबा? त्याच्यासाठी आपल्याला मोठं पात्र पाहिजे. कसलं पात्र पाहिजे? मग सोन्याचं पात्र पाहिजे. मग त्याच्यासाठी सोनं मागवलं जातं आणि जसं सोनं येतं त्या ठिकाणी कोण येतो? विश्वकर्मा. ओके, विश्वकर्मा येतो, बरोबर. इंद्रांच्या तावतीसामधला एक राजा समजा विश्वकर्मा त्या ठिकाणी येतो. आता विश्वकर्मा कशासाठी फेमस आहे आपल्याला माहिती आहे, तो आर्किटेक्चर आहे, बरोबर. तो येतो आणि तो राजाला तो कसा येतो? सतु लाधार रूपवा, की एखाद्या सोनाराचं रूप घेऊन तो येतो आणि त्या ठिकाणी मग राजाला विचारतो की राजा, मी किती मोठं पात्र बनवलं पाहिजे? त्याच्यावरती राजा म्हणतात की बाबा तुला जेवढं जमेल, जसं शक्य आहे तुझ्या इच्छेप्रमाणे तू त्याला ते पात्र बनव, बरोबर, मोठा कढई बनव समजा, बरोबर, पात्र बनव. तो काय करतो? सुवर्ण गहित्वान हत्तेन परिमज्जे, तो विश्वकर्मा सगळं सोनं हातामध्ये घेतो आणि हातानेच ते पात्र बनवायला लागतो, हातानेच ते सोनं मोडायला लागतो. आणि बघता बघता तो काय करतो? नवहत्त परीक्षेनं, एक हात, बरोबर, एक हात म्हणजे 9 हाताचा त्याचा परीघ असेल पूर्ण. पंचहत्त गंभीर होतो, 5 हात खोल आणि 3 हत्त विखम होतं आणि 3 हाताचा त्याचा डायमीटर असेल, इतकं मोठं असं. आणि 8 अंगुलंग सुभंग, 8 बोट इतकं जाड, 8 बोट इतकं जाड असं सोन्याचं पात्र त्यांनी बनवलं. मोठं पात्र, विचार करा, बरोबर, म्हणजे पात्र किती मोठं होतं, बरोबर. एका व्यक्तीकडनं उचललं जाणं ते शक्य नाहीये. आपण एखादे फोटो बघितले असतील की या ठिकाणी संघमित्रा तरी हातामध्ये पात्र घेऊन जात आहेत, नाही, पात्र तितकं लहान नव्हतं, पात्र भलं मोठं पात्र होतं. किती मोठं पात्र होतं? ते एवढं मोठं पात्र होतं ज्याला उचलायला बरीच लोक लागायची. किती लोक लागायची आता पुढे सांगितलं गेलं की किती लोक लागली. तर आता इतकं सुंदरसं ते पात्र बनवण्यात आलं. कसं? मग त्याच्यावरती युवस हत्तीनो, की एखाद्या युवक, एखादे जवान हत्तीच्या सोंडेसारखं त्याच्यावरती आकार होता. त्याचबरोबर चारही बाजूने चमकणारं, जसं काही सकाळचा सूर्य चमकतोय असं ते पात्र चमकत होतं. त्याच्यानंतर राजाने काय केलं, सत्त योजन दिघा, राजाची जी सेना होती 7 योजन पर्यंत पसरलेली होती, ती घेऊन आता राजा खूप सारी त्याची चतुर अंगाने, 4 अंगाने युक्त त्याची सेना, त्याचबरोबर महाभिक्खू गणेन खूप सारा मोठा भिक्षू संघ, भिक्षुणी संघ आहे, त्याचबरोबर उपगम्म महाबोधी, हे सगळे आता महाबोधीकडे गेलेले आहेत. त्याचबरोबर खूप प्रकारे, खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आता महाबोधी सजवलेली आहे. खूप प्रकारचे कुसुम, खूप चांगल्या फुलांनी आता महाबोधीची पूजा होते. नाना तुर्यं घोषितं, तिथे खूप साऱ्या तुताऱ्या वाजतायत, ओके, तिथे खूप सारे वाद्य वाजतायत. त्याचबरोबर सेना परिवारित्वा, सगळ्या सेनेने वेढलेला हा राजा त्या ठिकाणी येतो. आणि त्याचबरोबर महाथेर सहस्सेन प्रमुखेन महागणे रय्यं पत्ताभिषेकानंग सहस्सेना अधिकेन. राजाने काय केलं, तिथे खूप सारा संघ बसलेले आहेत, संघाला साक्षी मानून, त्याचबरोबर आपल्या रय्याला, रय्या म्हणजे काय, आपल्या राज्याला साक्षी मानून त्यांनी परत एकदा महाबोधीची पूजा केली. पूजा केल्यानंतर आता राजा महाबोधीकडे बघतोय. महाबोधीच्या साधुका ओलो केसी महाबोधिंग पग्ग हेत्वान अंजली, हात जोडून आता राजा महाबोधीकडे बघतोय, मन भरून बघतोय. नंतर तसा दक्षिण शाखायां चतुहत्त पमाडकं ठाणं खंदंच वज्जित्वा शाखा अंतर्धायिंसुं. जेव्हा राजा त्या महाबोधीकडे बघत होता तेव्हा दक्षिण शाखाया जी उजवीकडची फांदी होती तिथे एक फांदीचा तुकडा आहे ना, हा अचानक गायब झाला. अंतर्धायिंसुं. तो चमत्कार बघून राजा परत प्रसन्न होतोय. राजाने काय केलं, पूजे मग अहंग महाबोधी, मी आता परत महाबोधीची पूजा करतोय. खूप चांगल्या प्रकारे पूजा करतो. 3 वेळेस महाबोधीची प्रदक्षिणा करतो. प्रदक्षिणा केल्यानंतर परत खूप सारे फुलं वगैरे वाहतो आणि तो सोन्याचा जो घडा होता ना, तो पात्र होतं मोठं, त्याला आता बरोबर त्या उजवे कडच्या फांदीच्या खाली आता ठेवण्यात आला. एका उंचीवर चढल्यानंतर एखाद्या गोष्टीने, एखादा पेन समजा, एखादा मार्कर असेल, बरोबर, जो पूर्ण सोन्याचा असेल, त्याला थोडी शाई लागलेली असेल समजा, त्याने काय केलं, ती राईट वाली जी शाखा होती, फांदी होती, त्याच्यावरती मार्किंग केलं. आणि मार्किंग करत असताना या ठिकाणी राजा आता सच्चक्रिया करतोय. काय करतो सच्चक्रिया, की खरंच जर लंकेमध्ये महाबोधी जात असेल आणि मी बुद्धांच्या शासनामध्ये मी दृढ असेल, मी पकलेला असेल, तर स्वतःच महाबोधी या भांड्यामध्ये, या पात्रामध्ये गळून पडेल. ठीक आहे, जसं तो ही अधिष्ठान पूर्ण करतो तसंच त्या ठिकाणी महाबोधी त्या पात्रामध्ये येऊन पडते, आरामात येऊन पडते. असं आता खूप मोठी फांदी आता त्या कढ्यामध्ये पडली, बरोबर, त्या मोठ्या पात्रामध्ये पडली. त्याच्यानंतर राजाने काय केलं, जिथे शेवटी मार्किंग केली होती तर तिथे तीन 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 बोटं सोडून राजाने 10 मार्किंग केली. ठीक आहे, तीन तीन बोटं सोडून राजाने 10 मार्किंग केली.
जी फांदी आता, जी महाबोधी आता पात्रामध्ये पडली त्याच्यामध्ये मार्किंग केली आणि ज्या 10 जागेंना मार्किंग केली ना त्या 10 जागेंमधून अजून महाबोधी उगवू लागली. खूप मोठी, एकेका मार्किंग मधून 10-10 फांद्या निघू लागल्यात. अशा प्रकारे भव्य दिव्य मोठी अशी महाबोधी त्या 9 हात आणि 3 हाताच्या डायमीटर वाल्या त्या पूर्ण पात्रामध्ये भव्य दिव्य मोठी अशी महाबोधी तिथल्या तिथे प्रकट झाली, समजा वाढू लागले. ते बघून लोक प्रसन्न झाले, लोक साधुकार देऊ लागले, इतका मोठा चमत्कार होऊ लागला, साधुकार साधुकार देत लोक प्रसन्न झाले. किती मोठी, दसा खंदो दसहत्तो, 10 हात उंच इतकी मोठी महाबोधी होती. पंचशाखा मनोरमा, त्याला 5 मोठमोठ्या अशा फांद्या फुटलेल्या होत्या. दसड्ड फल मंडिता चतुहत्ता, 4 हात इतकी जाड, इतकी जाड अशी महाबोधी, इतकी मोठी महाबोधी आता पात्रामध्ये आहे. त्याबरोबर सहसंतुम पसाखानंग, छोट्या मोठ्या अशा 1000 फांद्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत मित्रांनो. आणि हे सगळं बघून सगळे लोक साधुकार देत आहेत. राजा परत त्याचा राज्याभिषेक करतोय, सगळे देव मनुष्य त्या ठिकाणी येऊन साधुकार देत आहेत. आणि त्याच वेळेस काय होतोय, अकंपी पाटिहारेन, हे पाटिहारे बघून, हा चमत्कार बघून आता धरती सुद्धा कंपन पावतीये. नंतर जसं भगवंतांचे 5 अधिष्ठान होते तसंच आता होते. कसं महाबोधी आता पात्रामध्ये जसे सगळे हे पूर्ण 5 मोठ्या फांद्या, सगळ्या लहान मोठ्या फांद्या, इतकी मोठी आता महाबोधी झाली आहे. तर पात्रासहित बोधिया पत्त फले ही छ छ बंड रश्मियो सुभा निखमित्वा चक्रवाळं सकला शोभयुंसुची. काय झालं आता, जसं तर तसं पूर्ण पात्रासकट महाबोधी आता आकाशामध्ये गेली, आकाशामध्ये अंतर्धान झाली, गायब झाली. आणि त्याच्यातून आता 6 प्रकारचे रश्मी निघतायत, 6 प्रकारचे प्रकाश निघतायत, जे बुद्धांच्या ज्ञानप्राप्तीनंतर बुद्धांच्या शरीरातून निघत होते, असं निघू लागले. 7 दिवसांपर्यंत ते त्या ठिकाणी आकाशामध्ये होतं, बरोबर. आणि 7 दिवसांपर्यंत त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे महाबोधीची पूजा होत होती. 7 दिवसानंतर खूप सारे पूर्ण ढग त्या ठिकाणी आलेले होते, पूर्ण महाबोधी चमकत होती, बरोबर. आणि 7 दिवसानंतर आता महाबोधी परत आपल्या जागेवरती येऊन थांबली, जमिनीवरती आली. त्याच्यानंतर महाबोधी खाली आल्यानंतर परत एक आठवड्यांपर्यंत परत महाबोधीची खूप चांगल्या प्रकारे पूजा केली गेली. राजाने केली, राजाच्या सैन्याने केले, पूर्ण इतका मोठा भिक्षू संघ त्या ठिकाणी आहे. त्यांनी एक आठवड्यापर्यंत त्या ठिकाणी महाबोधीची महापूजा केली. अश्विन पौर्णिमेच्या शुक्ल पक्षामध्ये जेव्हा उपोसथाचा दिवस असतो त्या दिवशी महाबोधी ग्रहण केली, म्हणजे महाबोधी त्या ठिकाणी पात्रामध्ये आली. मग त्याच्या 7 दिवसांपर्यंत आकाशामध्ये होती, परत 7 दिवस खाली, आणि त्याच्यानंतर 7 7 14, 14 दिवसानंतर आता राजाने काय केलं, त्याच दिवशी ही आता महाबोधी बुद्धगयामधनं आता पाटलीपुत्रामध्ये म्हणजे आपल्या राज्यामध्ये आणली. राज्यामध्ये आणल्यानंतर उपानेत्वा सकांगपुरंग स्वतःच्या नगरामध्ये आणली आणि तिथे 3 दिवसांपर्यंत महाबोधीची पूजा केली, बरोबर. खूप मोठा मंडप लावलेला होता, खूप चांगल्या प्रकारे सजवलेलं होतं. आणि मग 17व्या दिवशी काय झालं, 17व्या दिवशी असं झालं, गाहतो सत्तर समे विवसे तू नव अंकिरा, त्याच्यामधून नवीन नवीन अंकुर फुटू लागले. ते अंकुर बघून राजा अजून प्रसन्न झाला. तुठ्ठचितो महाबोधी पुनरज्जेन पूजया. राजा खूप प्रसन्न होऊन, खूप संतुष्ट होऊन राजाने परत एकदा महाबोधीची पूजा केली. अशा प्रकारे महारज्जे अभिसिंचित्वा महाबोधी महिस्तरो कारेसीच महाबोधी पूजा नाना प्रकारे खूप प्रकारे महाबोधीची पूजा त्या ठिकाणी राजा करतोय. अशा प्रकारे आपल्याला गाथा नंबर 61 पासून 67 पर्यंत माहिती मिळते. आणि मग ही शेवटची गाथा आहे. इतकं सुंदर हे असं कुसुमपूर आहे, जे पटना शहर आहे आजचं, तेव्हाचं पाटलीपुत्र, इतकं सुंदर असं आहे. तिथे बहुविध चारुध जाकुल विसाला, नाना प्रकारे महाबोधीची त्या ठिकाणी पूजा करण्यात आली. आणि अशा प्रकारची माहिती या ठिकाणी आपल्याला 18व्या चॅप्टर मध्ये मिळते महावंशाच्या. श्रद्धा संपन्न उपासक उपासिका, आपण या ठिकाणी महावंशाचा 18वा चॅप्टर या ठिकाणी बघितला. कशा प्रकारे आता भंते महिंद यांनी सांगितलं की लंकेमध्ये आपल्याला महाबोधी घेऊन जायची आहे आणि संघमित्रांना तुम्ही लंकेला पाठवा की या ठिकाणी आपल्याला भिक्षुणी संघाची स्थापना करायची आहे. धम्माशोक आता याची तयारी करतायत. ते बुद्ध गयेला पोहोचले. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे भिक्षू संघाचा आशीर्वाद घेऊन, त्यांची परमिशन घेऊन, त्यांचं सजेशन घेऊन आता महाबोधी मोठ्या सोन्याच्या पात्रामध्ये बघितलं. किती मोठं पात्र होतं, बरोबर 3 हात लांब इतकं मोठं पात्र होतं समजा, बरोबर 3 मीटर पकडू आपण, 3 मीटरचं डायमीटर असलेली इतकं मोठं पात्र होतं. ते पात्रामध्ये आता महाबोधी आली. महाबोधी जशी त्याच्यामध्ये आली, महाबोधीमधनं 10 फांद्या फुटल्यात, अजून भव्य दिव्य अशी महाबोधी झाली. मग ती 7 दिवस आकाशामध्ये होती, अंतर्धान झाली. तिथे देवता मनुष्य त्याची पूजा करू लागले. परत 7 दिवस खाली आल्यानंतर परत 7 दिवस त्याची पूजा झाली. मग राजाने महाबोधी आपल्या नगरामध्ये पाटलीपुत्रामध्ये नेली. त्याच्यानंतर तिथे 3 दिवस पूजा केली आणि मग आता 17व्या दिवशी नवीन अंकुर फुटलेले ते बघून परत राजा प्रसन्न होते. परत त्याचा राज्याभिषेक करून त्या ठिकाणी राजा महाबोधीची पूजा करतोय. इथपर्यंत आपण चॅप्टर नंबर 18 मध्ये बघितलं. 19 मध्ये आपण बघू कशा प्रकारे महाबोधी आता लंकेमध्ये गेली आणि तिथे त्याला रोपण करण्यात आलं. मग तिथे काय काय चमत्कार झाले ते पण आपण बघूया. आणि शेवटचा चॅप्टर असेल 20, त्या ठिकाणी भंते महिंद आणि संघमित्रा थेरी यांचं परिनिब्बाण कसं होतंय त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. ही महावंशाची सिरीज खूप प्रसन्न करणारी आहे, श्रद्धा उत्पन्न करणारी आहे, बौद्धांचा इतिहास सांगणारी आहे. त्याचबरोबर धम्माशोक यांचं किती मोठं महान कार्य आहे भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर सुद्धा, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. खूप छान असा हा ग्रंथ आहे महावंश. त्यांना ज्यांना हे धम्म ऐकून, हे माहिती ऐकून लाभ होत असेल त्यांनी साधुकार द्यावा, इतरांपर्यंत शेअर करावा. नक्कीच हा सगळा इतिहास आहे आपला. या ठिकाणी भविष्यामध्ये सुद्धा असे खूप चांगले चांगले प्रसंग होतीलच, फक्त ते प्रसंग होत असताना तुम्ही आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहू. तुमच्या माझ्या पुण्याच्या प्रतापाने आपल्या सगळ्यांना धम्म अशाच प्रकारे मिळत राहो. धम्म आचरण करण्यासाठी, धम्माचं पालन करण्यासाठी धम्म मित्र, कल्याण मित्र आपल्याला नेहमी मदत करत राहो. या पुण्याच्या प्रतापाने मित्रांनो, तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो, आपल्या पारामी पूर्ण हो, भय नष्ट हो, रोग नष्ट हो, त्याचबरोबर अरहंतांचे दर्शन हो, सम्यक संबुद्धांचे दर्शन हो. तुम्हाला मला आपल्या सगळ्यांना निब्बाण सुख लाभो. साधू साधू साधू. सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांचं कल्याण हो. साधू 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 साधू.